हा हा
हा चिकन दुबई.
हा चिकन दुबई, तो सम्राट.
चिकन सम्राट.
हा चिकन सम्राट. ओके. हा ची
धूम मचाले. आई घाबरते का? ए तू पण बस ना, तू बस.
चलो.
Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog.
तर आम्ही
आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे.
स्वागत आहे.
आज मी माझी चिल्ली पिल्ली घेऊन चाललेली आहे.
बुम बुम.
बुम बुम. कुठे चाललोय सो कंटिन्यू, कुठे चाललोय ते कंटिन्यू करा.
बुमचिका बुमचिका.
दे माझ्या पाय दे.
माझ्या पण दिला.
नाही, संकेत आलाय पाहुणा आणि याला आम्ही स्टेला थांबवतोय ना, ह्यो पळतोय तिकडनं.
धमकी देऊन थांबवला आम्ही त्याला.
हा
आम्ही वाशिंदला येणार नाही मग परत.
हा,
कधीच नाही येऊ.
माझ- माझ्या आई बरी झाली म्हणून आईला घेऊन आम्ही बूम चाललोय. बरी झाली म्हणजे अजून हात सुजलाय.
शहनशाह बरे झालेले आहेत.
हा,
फोन घेतला.
माझी छोटी
ही माझी कार्टून छोटी मुलगी, हिला पण मी घेतली आहे आणि घेऊन चालली आहे.
दाट पडलेली बघा.
हम्म, धडपडलेली. दाखव दाखव, आम्ही कशी धडपडतोय बघा, इथं लागलंय आमच्या. हम्म.
आहे धन.
हिला सरकुंडी पाहिजे.
अरे पहिले बघून घे ना, घे ना, तुला कसं वाटतंय बघ.
हे मला बघायचे पहिला.
तेव्हा तिथे हॅपी बर्थडेचा पण आहे. बघा काही आम्हाला टेस्ट पाहिजे काय मामा? आम्हाला खाऊ नको, आम्ही दोघं टेस्टवाली माणसं आहेत.
आम्हाला खेळणं नको, तेच पाहिजे.
आम्हाला टेस्ट पाहिजे, नॉनव्हेज चांगला पाहिजे.
बघ घसरगुंडी बघ एवढी.
येस.
हे बघा, चल मामा बस. हा फिफ्टी फिफ्टी येतात, करू ना आपण लास्टला. मी लास्ट टाइम पी मावशी सोबत केलेला. हे बघ, हॅपी बर्थडेच आहे इथे.
हा.
छान आहे अगं. बघा गाई, इथे बर्थडे होतात. आणि आमचा पेशंट बरा झालेला आहे चक्क. चल मामा, स्विमिंग पूल आहे. फार्म हाऊसला तर गेलं नाही, इथं एक डुबकी मारून येऊ बाहेर. चिक्कल आहे गे बाबा, आपा बोलतो तो पालना. <laughs> काही चालली झोक्यात बसायला.
ये ना, आपण फिरताना बघूया ना.
शिमला धाबा आहे गाईजा. आम्ही इथे शिमला मिरची खाणार नाही, शिमला असला तरी.
जातो.
तिथं बसू चल.
हिला झोक्यात बसायचं होता, भार्गवीला नेलं हिने गाईज.
ते थांब ना, पहिला बघून घेऊ ना जरा कसं आतमध्ये चॉकलेट.
हिला खायचा काय पडलेला नसत.
आम्हाला आल्या आल्या पहिला खेळायचं आहे.
दिसू दे दिसू. आम्ही खायला येतो ना, आम्ही आम्ही खाण्यासाठी येतो.
आम्ही पुढे आहोत.
आम्ही पुढे आहोत. आज आम्ही पहिल्यांदा इकडे आलो आमचा दिल्ली दरबार टाकून. नो प्रमोशन दिल्ली दरबारचा, पण आम्ही नेहमी येतो. आम्हाला तिथली टेस्टची सवय आहे.
माझा नवरा बोलतोय काय नुसता दिल्ली दरबार दिल्ली दरबार, जरा दुसऱ्या ठिकाणी जा ना, बघ ना. सो आम्ही इथे आलो.
आम्ही इथे आलो.
मस्त होता
कशाला आहे कशाला? आता हत्ती पाहिजे. सगळे प्राणी एकदाच बघायचे तिला.
ना घोड्यासारखी.
बघा मम्मीची डेअरिंग बघा गाईज. हत्ती किती शांत झालाय मम्मीला बघून.
पती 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 पती.
मम्मीला बघून हत्ती एवढा शांत झालाय.
तर रिअल वाला ती पण असं शांत झाला पाहिजे.
नाही, रिअल राहते तर ती गाय असती ना, हे सोंड घेऊन घेऊन तुला ढकलली असती.
हा रिअल वाला हत्ती.
व्हिडिओ काय खतरनाक होईल इथं.
मला नाही बघायचा हत्ती, मला नाही बघायचा हत्ती. मी खुश आहे.
मला इथे बसायचं मम्मी.
बस
पण पप्पा बसू शकतात. कसं बसू?
पप्पा का बसू शकतात?
मला म्हणजे
बा बाई गॅप आहे, गॅप गॅप आहे गॅप.
ये ना, चालू ठेव. ए याची एक उभी व्हिडिओ पण कर.
इथे आम्हाला हा मामा, ह्या मामाचं नाव काय आहे?
कन्फ्युजन तेवढी
समीर.
समीर मामा.
समीरच ना?
समीर
तिला तांब्या हळद
अच्छा, मी कन्फ्युज होऊन. अच्छा.
मामा, तुझं नाव? सुमित मामा. सुमित मामा,
हे चांगलं नाही पण
हा सुमित मामा.
मेनू कार्ड नको ना? काय जरा सांग ना कुठला चांगला भेटतो.
जर बघ कसं काय
हे मांजर आहे
कुठे गेली मांजर?
त्याला विचार चांगला.
ती गेली तिकडे घाब.
चांगलं
ते बघ.
मम्मी किती हसते.
कमाल झाली.
भाई की पहचान है,
कमाल बरी झाली, कमाल झाली बोलते बोली, कमाल बरी झाली.
तिने मला पण घेतला.
भाई की पहचान है.
कसं बसल्यात बघा. हा आला लागे फोन, आला फोन.
मम्मी लिपस्टिक पाहिजे, मम्मी लिपस्टिक पाहिजे.
दिसतो वॉलपेपर भार्गवीचा पिशवी घातलेला फोटो.
दोन तीन सरकुंडीच्या राऊंड मारलाय.
आता जरा चेहऱ्यावर ग्लो आलाय, ग्लो ग्लो.
घाण होती, चिखल चिखल होता, चिखल होता त्या.
हे चांगली रेसिपी सांग संख्या.
काय इथे बनवते?
घरी गेलो.
ट्राय कर.
आम्ही दोघं मामा भांजे. आम्हाला काहीच माहित नाही, आम्हाला फक्त खायला आणलंय.
पापड पाहिजे.
कोंबडा तिकडून मागवलाय, घरी अर्धा पाठवला नाही एकाने पुऱ्या कर दिलं. तुम्ही अचानक आले, तुम्ही एक अर्धा तास आधी बोलले असते ना, मी अरेंज झालो असं असं झाला सगळं.
आता काय सांगू त्याला?
सांगितलंय मी त्याला, नको टेन्शन घेऊ, तो करेल.
मग बिलाचं काय बोलतो?
काहीच नको बोलतो त्याला. बघतो एवढा बोल सुमित भाई बोलतो ना आम्ही.
हा हा चालेल. इथे सुमित आणि समीर ही माझ्या मावशीची मुलं आहेत. त्यापैकी एक मावशीचा मुलगा आलाय, कारण की त्याची धाब्यावर थोडी ओळख आहे. सो त्याने बिलामध्ये थोडा मला डिस्काउंट मिळेल, सो तो लगेच घरून आमच्यासाठी आला. जेवायला नाही थांबला, कारण त्याचं त्याच्या घरी गावठी कोंबडा छान शिजत होता. सो तो म्हटला, ताई जरा आधी मला सांगितलं असतं तर मी नक्की आलो असतो, पण आता तुम्ही उरकून घ्या, मी थोड्या वेळात येतो.
का?
तुम्ही आलती बघ पियुसा, तेव्हा पण तिचा प्लॅन फिसकट झाला.
अच्छा, म्हणजे संडेला
पाहुणे चालू. हा, मग आता पण तिचं तसंच झालंय.
संकेत, तू कुठून इकडून आला का?
आईला एक महिना झालाय बरोबर, आणि मी बाहेर काढली आहे, कारण ती बाहेरच नव्हती, म्हणून हा प्लॅन ठरला.
मी होती मी.
आम्हाला मॉलला जायचं होतं ह्या पोरीमुळे.
मम्मी घे, मम्मी घे लसूण
हिने हिने मला नको केलेला,
लसूण लसूण.
अरे बाहेर काढली म्हणजे बाहेरून तिला घरातून जेवायला इकडे बाहेर आण.
पण पण लकीली असं
बाहेर काढली बोलतो.
आजाद होती आज, आजाद झाली आमची आई.
लकीली असं की संकेत आला, म्हणून
ए मम्मीने तुझा कचरा टाकले.
आणि आमचा प्लॅन झाला.
म्हणून इकडचा प्लॅन झाला आणि छान झाला. आई पण खुश झाली. आईच्या हाताला खूप सूज होती, आहे अजूनही. सो आम्ही
आई हात दाखवते
हात दाखवते म्हणा.
दाखव आई.
शेंशावाला हात.
उलटा करून टाकू.
हा, आई बरी आहे म्हणून आम्ही खुशी सेलिब्रेट करतो.
लसूण आवडतो तुला?
तर कंटिन्यू करा, भार्गवीची जाम मस्ती बघायची आहे, छान छान रील करायचे आहेत, छान छान जेवायचं आहे.
या. कथल कथल.
सध्या चना कोलीवाडा आलाय, तो एन्जॉय करतोय.
अरे बायको छान दिसते एकदम, सुंदर
तिथे येईल ना
Thank you thank you.
दिसते.
थांब ना, मला असं कुठं
माझे डायलॉग असतील. हे काय वरती चालू आलं बा आता.
हो ना, मग असंच चालू आहे. शिक नवऱ्याला शिकवते मी कॅमेरा पकडायला.
हा खा.
लवकरच भाऊजी पण ब्लॉग मध्ये दिसतील.
हम्म
त्यांना कोलीवाडा आपण खायचं, मम्मीला लसूण द्यायचं.
तुमच्याशी बोलता बोलता मोठी लेक मला काही पण खाताना आधी भरवते. ही तिचं बघून आज लगेच हिने पण मला लसूण, तिने साल तिने लसूणच्या वरचा कवर काढून मला भरवला आणि हिने साली
लसूण नाही, मला नाही आवडत, मला नाही आवडत.
हम्म जास्त पिऊ नका ते.
सकट भरवली. ही एवढी आगाव.
ते का
मग कशी काढू? मला नाही येत छान.
नाही तो चटणी
चटणी ती आहे का?
ही सुमित मामाची डिश आहे, दुबई कबाब.
चिकन सम्राट.
चिकन सम्राट.
फोटो पण घे.
अच्छा अच्छा सॉरी, चिकन चिकन
फोटो घे, फोटो पण घे.
वो चिकन दुबई है, चिकन सम्राट है.
सम्राट.
हा,
Chicken Dubai, chicken
Chicken Dubai कोणता आहे?
और
हा
हा चिकन दुबई,
हा हा
हा
हा चिकन दुबई, तो सम्राट.
हा चिकन दुबई.
हा चिकन सम्राट.
चिकन सम्राट.
ओके. हा चीज आहे.
मी का दुबईचा चिकन
तुम्ही कधी ट्राय केलं का?
कोणता? दुबई. आम्ही दोघं करतोय दुबई टेस्ट.
हम्म.
भार्गवीनी पहिलेच हे चीजला वरती डाळ बोललेली आहे.
अं, हम्म.
हम्म,
वरती तर बघ ना.
चीज आहे.
यम्मी आहे.
मस्त शाडू चीज आहे, शाडूला आवडेलच तो.
भाकर ना.
आई खा तू पण
खरंच आम्ही
का ना घेतो ना.
खा,
हम्म, भाकर दे ना.
नको घेऊ का?
हम्म
खा तू बिंदास, ये होईल.
ना मला तसा.
अभिजान thank you, thank you म्हणजे याच्यासाठी का मला आग्रह केला थोडा स्पेस चेंज कर, तर हा इथली टेस्ट हे लोक बोलतात, मी अजून टेस्ट नाही केलं पण छान आहे असं बोल.
कशाबद्दल?
नाहीतर मला असं वाटायचं दिल्ली दरबारच भारी आहे का.
मेल्टेड चीज आहे.
भाकर नाही.
काय बोलला तो? Dubai chicken.
हा,
चिकन सम्राट ए
ते चिकन सम्राट हे चिकन दुबई.
चिकन सम्राट आणि दुबई चिकन.
यो दुबई चिकन यो.
Dubai chicken.
हम्म.
हा चिकन सम्राट आणि एक दुबई चिकन. तर भार्ग भार्गवी म्हणते याच्यावरती डाल वाढली.
पाणी द्या. भाकर दे ना.
आमचा डबल एक्का बंजारा कबाब आणि काय हंडी वगैरे ते हे आणखी एक तो चिकनचा प्रकार.
तो काय मिक्स ना, ड्रायफ्रूट वाला, ड्रायफ्रूट वाला
असे मेन मेन आम्ही हा ड्रायफ्रूट वाला ते कोणता होता आई?
मोहब्बत आहे.
हा मोहब्बत हे असे फिक्स होते यावेळेस.
मोहब्बत आहे.
जरा थांबा ट्राय करू दे. हा ना मला डबल एका सारखा दिसतोय.
मी मला रोटी दे.
उद्या तुला जिमला जायला लागेल.
भाकर.
उद्या जिमला जायला लागेल ना, चीट डे आज.
मम्मी भाकर दे. तसं नाही मला.
मी बोलली काय चिड्डे आज हगवस्तोवर का?
हे कट नाही करणे का? हे कट नाही करणे का?
कस
आज बा आज माझी बायको बोलते चिड्डे, तुमचा विचार काय?
अगं खा खा काय येते पी.
काय पण बोलायचं नसतं ब्लॉग मध्ये.
आवडला नाही तुला ह्यो?
हे तिखट आहे मला नाही.
तुला भाकर पाहिजे सोबत?
नको.
सांग सांग.
तिच्यासाठी एक सांगतो मी.
हम्म
भाकर लेके आणणार नाही. हा, एक ही एक ही एक
इ- इसके लिए खाली एक, इसके लिए. का सांगू आई तुला पण भाकरचा?
ठसका
भाकर ग्रेव्ही
हम्म
लागतो.
सोबत खा ना नंतर.
ह्यो नुसता खा चिकन.
नको भाकर मागव,
छान आहे.
रस्सा येईन काय सोबत भाकर खा.
भाकर माग, भाकर माग, त्याला भाकर मागव.
मम्मी यो लास्ट एक जेवण मग केला चल.
नुसता खेळायचं आहे का? आणखी येतील ना, आणखी यायचंय.
मी चॉकलेट पण खाईन.
आम्ही दोघं मांडीवर बस.
सॅमने ऑर्डर दिले, माझा ब्रो मगाशी आलेला ते.
सॅम.
खरंच छान आहे.
मी गेलेली तुला दाखवीन ना नंतर.
ठीक आहे, आपण नंतर ट्राय करूया.
थोडासा रेस्ट घेतलाय.
जमता आसमान
ब्लॉगिंग चालू आहे इकडे.
आता आणखी एक आयटम आलेला आहे.
तूफान.
आम्ही पण ब्लॉग करतोय.
एक आसमान एक
थोडा धीर देत घेतलाय आम्ही दहा मिनिटाचा आणि मग आता
चिकन थोडा
ताव मारणार आहे.
पाच
माझे शब्द.
एक.
हा उठ सूट काकड्या आणतोय.
सुमितने त्याला सांगितलं वाटतं काकड्या.
याला माहिती वाटतं मम्मी जिमला जाते.
मला बोलते मम्मी उठसूट काकडे आणतो. त्याला काय माहिती आहे का जिमला जात?
झोपे झालं.
प्रत्येक भाकरीला होल काय चिमटा पकडत असतील वाटते.
ए ठेवतो जेवायला तर.
काकडी एक नंबर.
मम्मी जी ये आपके लिए और लेना है आपको?
ए बघ कॅमेऱ्याला बोट लावले वाटत नाही.
नाही, पप्पांना असंच समजते काय?
उड उड दबंग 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 उड उड दबंग.
येतो कॅमेरा पकडता येतो.
आज माझी बायको जाम खुश झाली एकदम.
काकडीला कांदा पण ठेवला त्यांनी चाकूनच कट केले पण चांगलं ठेवलं.
खूप चालत आली.
हो,
अजिबात नाही.
मेहनत करायला लागते जिम मध्ये जाऊन, मेहनत. <laughs> यांनी पोट आतमध्ये घेतला.
ए गप्पे, कमी झालेला आहे माझा, काय पण नको बोलू.
झालेला कमी, खरंच कमी झालेला, आता परत वाढलाय.
त्यांचा त्यांचा
आई बोलते एवढा भात खाल्ला मग कसं काय. <laughs> आई आईचं लक्ष होत. आईला माहितीये तिची पोर मेहनत घेते जिम मध्ये जाऊन, एवढी वजना उचलते, घरचा खाते ना जिम मध्ये वजना उचलायला जाते.
तुझी पोर बघ.
सगळ्यांना आवडली, जाम आवडली.
सिटी मध्ये बायका अशाच घेतात मोठ्या.
वसोलाटला घुसलो होतो, सेल लागला वसोलाटमध्ये गेलो, मग दोनशे रुपये दे, अडीचशे रुपये नाही, तीनशेच दे, मग अडीचला जाय.
हा मला तुला भाव करता येतो म्हणजे.
अगे छत्री नंतर दाखव.
हा घे घे.
काय काय गेम आहेत बघा.
मार ना, बाकी ना, मार ना, मार अजून बाकी आहे.
मारणार.
अरे चालू नाही झालं.
नाही, चालू नाही होणार.
संपला, हो गया टाइम ऑफ.
ए
मी जाम सगळे मारले. अरे
खेळ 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 खेळ, जोरात स्पीड वाढव, स्पीड वाढव, वाढव वाढव, स्पीड आहे बेटा.
अरे वाढतच नाही एवढ्या जोरात.
पकडा असा कॅमेरा, हे बस खाली आहे.
पैसे
मी खेळू का?
काय करत नाही.
मी खेळू का बोलली तर बोलते काय करत नाही. हा, आता शिकली पोर.
मी सगळ्यात पुढे आहे.
हो, हिला घ्या.
मी सगळ्यात पुढे आहे पप्पा.
श्रावणी इकडे बघ, श्रावणी, श्रावणी इकडे बघ. झाले ड्रायव्हर.
तर तुम्ही बघताय ना, खाऊन पिऊन झालंय. तर ॲक्च्युली खाऊनच झालंय, <laughs> पिऊन नाही, तर खाऊन झालंय आणि सगळी गेम खेळण्यात व्यस्त आहेत. सगळे सगळेच गेम एन्जॉय करतात. ॲक्च्युली भार्गवी लहान आहे, पण भार्गवीसोबत सगळेच लहान झाल्यात. मी सुद्धा काही गेम एन्जॉय केले.
आपण किती
किती मोठे झालो ना तरी आपल्यातलं लहान बाळ हे कायम <laughs> लहानच असतं. आणि ते आपल्या घरामध्ये फॅमिलीमध्ये जर एखादं लहान बाळ असेल, जशी आता माझी भार्गवी आहे, लहान मुलं असेल तर त्याच्यामुळे ते म्हणजे बाहेर निघतं. तसं भार्गवीसोबत आम्ही सगळे एन्जॉय करत असतो. ह्याच्या पुढेही आम्ही भरपूर मजा केली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, खूप मज्जा आली आहे. ह्याच्यामध्ये thank you specially संकेत आणि म्हणजे माझ्या मामाचा मुलगा जो आला आहे तो आमच्या घरी पाहुणा, आणि माझ्या मावशीची मुलं सुमित आणि समीर हे धाब्यावरती आले आणि ह्यांच्यामुळे आमच्या आनंदात आणखी भर पडली. सो त्यांच्यासाठी खूप खूप thank you.
थोडा फास्ट, थोडा फास्ट, थोडा फास्ट.
संकेत मामाच्या पोटात गुदगुला होता ना.
का
अजून फास्ट फास्ट फास्ट.
आता ओय, साइड साइड में हो.
छोटू बाजू में होना.
हा आपला घे.
आवा गेले माझी पण.
स्पीड कमी केला मी.
इकडे घे ना आपला, बघू ना कसा होतो आपला.
नाही नाही तसा नाही, तो ना तिथं
घे ना इकडं.
तो का पाहतो आधी असं आहे ना, ट्रकवाला असा पीपी बॅग करतो ना, आम्ही बोलतो ट्रकवाला पाडला.
मी स्पीड कमी केला डायरेक्ट.
तिचं काय पण असतो. येडी.
नाही नाही, मामा बिल्डर आहे, एका पटक्यात थांबून गाडी लगेच.
धूम मचाले. आई घाबरते का? ए तू पण बस ना, तू बस. मावशीला आणायला पाहिजे होती.
आम्ही तो बाहेर
आईला मज्जा आली असती.
नाही, तिला मग आम्ही दोन तीन महिने
आत्ती.
ए दात आला, दात दात आला.
अरे भाग जाएगा वो, अरे भाग जाएगा वो, उतर जल्दी, दौड़ेगा, भागो भाग.
दात निकल रहा है, दात.
खरोखर. गेम एन्जॉय करून झाल्यानंतर शाहूला म्हटलं की माझे काही फोटो घे, तर शाहूने एक दोन फोटो घेतले आणि तिथे आलेल्या हॉटेलच्या प्रमोशन करण्यासाठी आलेल्या फोटोग्राफरने मला पाहिलं आणि म्हणतो येऊन की मॅम आम्ही तुमचे काही फोटो घेऊ का आमच्या पेजसाठी? तर मॅम पण लगेच नवजत हो घेऊ शकता असं, कारण मलाही फोटोची प्रचंड आवड आहे. सो मी त्यांना फोटो घेऊन दिले आणि त्यांच्या पेजही छान होता, म्हणजे छान फॉलोअर्स होते. म्हटलं ठीक आहे घ्या. आणि तेवढ्यात माझ्या मिस्टरांनीही चान्स मारला का हां आमचे पण कपल्स फोटो काढा. सो आम्ही खूप छान छान फोटो काढले. उशीर झालेला, भार्गवीची ही लास्ट गेम खेळायची बाकी होती. मावशीची मुलंही घरी जायला निघाली, ती बाय करून निघाली आणि लगेच थोड्या वेळात आम्ही निघणार होतो. इकडे चल. खूप रील बनवून झाल्यात, फिरून झालंय, खाऊन झालंय, आता आम्ही निघतोय. पावणे बारा होत आलेत. श्राव आणि संकेत गायब आहेत, फोटो काढायला गेल्यात.
ठीक आहे, तिकडे लावा.
तर गाईस, दिसते मी. शिमला ढाब्याला गुड बाय करतोय आम्ही. Good bye. छान होतं जेवण, छान होते गेम.
आई बाय कर, आई आई बाय कर. मज्जा आली.
पप्पा आणि भार्गवी गाडी आणायला गेलेत. आम्ही आता निघतो इकडनं. खूप मज्जा आली. बारा वाजले. आम्ही आलेलो समथिंग नऊच्या आसपास, नऊच्या आसपास, आठ नऊच्या आसपास आम्ही आलेलो.
हम्म. ए पप्पांचा फोटो घेतला ना फुलमध्ये.
आता आम्ही, हो मी काढलं. आता आम्ही निघालोय. घर को चले हम फिर से. एकदा शिमला ढाबा दाखव दे. चलो अभी पैसे खत्म, गप घर पे जाके मुस्कटने का अभी.
भार्गवी जरा आता
नका मारते.
बाय.
सीटवर बसव ना तिला, सरक थोडे.
तुम्ही बाय करायचे राहिले होते. आणि भार्गवी, भार्गवी बाय बाय. सगळी बाय bye.
Bye guys, पैसे संपले, गप घरीच चला
मस्त.
Good night.
आता.
Good night.
Good night.
See you tomorrow.
आणि कसं वाटला हा Blog ते कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, बेल आयकॉनची बेल वाजवा. आणि मजा आली, आईलाही बरं वाटलं बाहेर येऊन. पण आता उशीर झालाय, उशीर झाल्यावर आई कंटाळते.
You see ना,
आम्ही फुल एन्जॉय केलाय.
I I fun that.
हम्म. भार्गवीला पण मज्जा आली आहे. हो, लाईट बंद केली.
मजा गेली.
तर कसा वाटला हा व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगा. आणि असंच आमच्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून
आभार.
Bye. Thanks for watching.
watching.